अभोणा मटका जुगार आणि अवैध दारूधंद्यांवर अभोणा पोलिसांचा धडाका. मटका मालक सुनील बिरारी फरार, मुद्देमाल जप्त. अभोणा पोलीस ठाणे हद्दीत अवैध मटका जुगार व दारूधंद्यांवर अभोणा पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई करत अवैध धंदे करणाऱ्यांचे तीन तेरा वाजवले असून अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. अलीकडच्या काही दिवसात सुरू असलेल्या या सलग कारवायांमुळे परिसरातील गुन्हेगारी प्रवृत्तींचे मोडतोड करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. 2 ते 3 दिवसांपूर्वीच पिंपळे खुर्द, कनाशी आणि गोळाखाल गावात अवैध दारू धंद्यांवर मोठी धडक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर 8 नोव्हेंबर रोजी कनाशी येथील पिंपळा रोड परिसरात सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात मिलन क्लोज नावाने मटका जुगार खेळताना व खेळवीत असताना संशयित आरोपी मोहन भीमराव वानखेडे आणि संदीप केशव बोरसे यांना ताब्यात घेण्यात आले. दरम्यान मटका मालक सुनील बिरारी राहणार कनाशी हा मात्र फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. याचबरोबर अभोणा गावातील शास्त्रीनगर येथे मीरा अनिल पवार हिच्या ताब्यातून 8 लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त करण्यात आली असून तिच्याविरुद्ध दारूबंदी कायदा कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे कनाशी येथील केशव उर्फ भाऊसाहेब मुरलीधर अहिरे यांच्याकडून प्रिन्स संत्रा देशी दारूच्या 90 mlच्या 23 बाटल्या जप्त करण्यात आल्या. तर हिंगळवाडी गावातील हिरुबाई कौतिक पगारे यांच्या ताब्यातून 11 बाटल्या देशी दारूच्या जप्त करण्यात आल्या आहेत. या दोन्ही आरोपींविरुद्ध दारूबंदी गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. सलग झालेल्या या कारवायांमुळे अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. पुढील काळातही अशी कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांनी सांगितले. तसेच नागरिकांनी अशा अवैध धंद्यांची माहिती पोलिसांना दिल्यास त्यांचे नाव गुप्त ठेवले जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.